बहुप्रतीक्षित ठाकरे सिनेमा रिलीज झाला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित या सिनेमाची सिनेरसिक व खास करून शिवसैनिकात उत्कंठा होती. नागपूरच्या कार्निवल सिनेमा थिएटरमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिकांसाठी ठाकरे सिनेमाच्या खास शोचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे रामटेक खासदार कृपाल तुमाणे यांच्या वतीने या विशेष शोचं आयोजन करण्यात आलं होतं.
महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांवरती अन्याय होत होता, त्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि आज महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांना न्याय देण्याचं काम ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वामध्येच होत आहे. माननीय उद्धवसाहेब ठाकरेसुद्धा त्यांचा वसा पुढे घेऊन जाऊन या महाराष्ट्रीय जनतेलाच नाही तर देशातल्या सर्व हिंदू बांधवांना सुद्धा न्याय देण्याकरता प्रयत्न करतात आहे. आम्ही सर्व आज या टॉकीजचा शो खरेदी केलेला आहे, कारण सर्व नवीनसुद्धा जे आमचे शिवसैनिक आहेत त्यांना बाळासाहेब ठाकरे कळावे, बाळासाहेबांचा आदर्श त्यांच्या मनामध्ये आहेत, पण त्यांच्या केलेलं कार्य हे त्यांनासुद्धा कळावे, याकरता आज आम्ही या सर्व जण या संगम टॉकीजमध्ये या पिक्चर बघायला आलो आहे. पहिला.
तर मुंबई पुण्यात तर ठाकरे सिनेमाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. नागपुरातील लोकांना कसा वाटला ठाकरे जाणून घेतला आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांनी.
बाळासाहेब ठाकरेंच्या जीवनावर आधारित असलेला ठाकरे चित्रपट रिलीज झालेला आहे आणि पहिल्या शोचा आनंद घेतलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो.